मंडळी नमस्कार. आज आलेलो आहे, पहिलं नाव होतं भाग्यनगर आणि दुर्दैवानं आज आपण म्हणतो ते हैदराबाद. या हैदराबादमध्ये आपण आज पहिलं जातो आहोत सालारजंग म्युझियम मध्ये. माऊली, याला प्रवेश शुल्क प्रति व्यक्ती पन्नास रुपये आपल्याला द्यावे लागतात आणि जर आपल्याला इथे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी करायची असेल तर कॅमेरा असेल, मोबाईल असेल तर याकरता आपल्याला पन्नास रुपये देऊन प्रवेश मिळतो. हे जे म्युझियम आहे हे ग्राउंड आणि फर्स्ट फ्लोअर अशा दोन विभागामध्ये आहे. त्यामध्येही आतमध्ये गेल्यानंतर तीन अशा पद्धतीचे विभाग पाहायला मिळतात आपल्याला, ईस्टर्न विभाग, वेस्टर्न विभाग आणि सेंट्रल विभाग. या म्युझियमचं विशेषत्व असं आहे की जगभरामधनं आणलेल्या त्रेचाळीस हजार कलाकृती या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं पाहायला मिळत आहेत. वीणाधारी संगमरवरी अशा पद्धतीची मूर्ती या ठिकाणी या म्युझियम मध्ये खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळते. कला, इतिहास आणि संस्कृती या तिन्हींचा संगम खऱ्या अर्थाने या म्युझियम मध्ये आपण आल्यानंतर आपल्याला तो अनुभवता येतो, पाहता येतो. हैदराबादच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू जर काय असेल तर ते म्हणजे Salarjung Museum. हे Salarjung Museum सर्वसामान्य समाजाकरता एकोणीसशे एक्कावन्न साली हे या ठिकाणी पाहण्याकरता ओपन करण्यात आलं आणि आतापर्यंत देश विदेशामधनं लाखो पर्यटकांनी या ठिकाणी येऊन या ठिकाणच्या इतिहास, कला आणि या संस्कृतीचा समुच्चय असलेलं हे Salarjung Museum आतापर्यंत एक्सप्लोअर केलेलं आहे. आपणही या ठिकाणी यावं. मंडळी, Salarjung Museum पाहिल्यानंतर आपण येऊन पोहोचतो ते लुंबिनी पार्क पाहण्याकरता. लुंबिनी पार्क हे हुसेन सागर तलावावरती त्याच्या बाजूला स्थापित केलेली अशा पद्धतीची ही एक बाग आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली याची या ठिकाणी निर्मिती करण्यात आली. इथे प्रवेश शुल्क म्हटलं तर याला आपल्याला वीस रुपये देऊन आतमध्ये प्रवेश करावा लागतो. आतमध्ये गेल्यानंतर लहान मुलांना खेळण्यासाठी पार्क आहे. कुटुंबासमवेत, मित्रांसमवेत आपणही या ठिकाणी सायंकाळच्या वेळेला वेळ घालवू शकतो, गप्पा गोष्टी करू शकतो. या पार्कच्या समोर जो तलाव आहे या तलावातनं बोटीनं प्रवेश करून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला भगवान गौतम बुद्धांची अठरा मीटरची उंच अशा पद्धतीची भव्य मूर्ती पाहायला मिळते. ही जी मूर्ती आहे, हे जे पार्क आहे लुंबिनी पार्क याला जे नाव ठेवलंय, हे भारत आणि नेपाळच्या बॉर्डर बॉर्डरवरती जे लुंबिनी ज्या ठिकाणी शुद्धोधन आणि महामाया यांच्या पोटी भगवान गौतम बुद्धांचा जन्म झाला ते गाव म्हणजेच लुंबिनी आणि त्याचीच प्रतिकृती या ठिकाणी स्थापित करण्यात आलेली आहे. सायंकाळच्या वेळेला इथे लाईट साऊंड शो अशा पद्धतीचा आपल्याला पाहायला मिळतो. खूप आनंद देणारं आणि आल्हाददायी अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. याच्याच अगदी समोर आपल्याला हैदराबादची असेंब्ली या ठिकाणी पाहायला मिळते, मंत्रालय या ठिकाणी ते आपल्याला पाहायला मिळतं. तर याही निसर्गरम्य स्थळाला Padmavati Yatra Company पर्यटकांना घेऊन जात असते. याच्याच बाजूला नेकलेस रोड आहे आणि जवळच आपल्याला बिर्ला मंदिर पाहायला मिळतं. मंडळी, लुंबिनी पार्क आणि सालारजंग म्युझियमच्या व्यतिरिक्त हैदराबादमध्ये पाहणारी अजून स्थळं आहेत, तो म्हणजे बिर्ला मंदिर, चौमहाल, Charminar आणि गोवळकोंडा किल्ला, Golconda Fort, ज्या ठिकाणी रात्री अमिताभ बच्चनच्या आवाजामध्ये लाईट अँड साऊंड शो त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि हा व्हिडिओ, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर मंडळी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या नातेवाईक मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओ खऱ्या अर्थानं शेअर करा. रामकृष्ण हरी.